नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 16 सेलची अध्यक्षांची निवड व सदस्यांची निवड झाली. ते प्रमुख कार्यकर्ते जगताप साहेबांच्या वरती विश्वासू असणाऱ्या कार्यकर्त्याची निवड करण्यात आली आणि कार्यकर्ते ते आहेत, ते हाडा मासाचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीवर प्रेम करणारे आहेत, शाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारे कार्यकर्ते आहेत. आणि हा जत तालुका उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्य कुठल्याही निवडणुकीमध्ये की ताकदीनं निवडणूक लढवून या तालुक्यातनं जास्तीत जास्त सीटा राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावरती निवडून देण्याचा आम्ही सर्वजण आटोकाट प्रयत्न करू आणि जिल्ह्यामध्ये जत तालुक्याची सत्ता निश्चितपणानं गाजवली जाईल याचा आत्मविश्वास देतो. त्याचबरोबर की प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्ता, तरुण, फादर बॉडी असेल, ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळून घेऊन, विचारविनिमय घेऊन त्यांना कुठं कुठं काम करण्याची संधी प्राप्त करून देता येते, ते संधी निश्चित दिली जाईल, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. त्याचबरोबर जत तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत की पाण्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. ह्या सर्व गोष्टी ह्या तालुक्यामध्ये मॉडेल शाळा जिल्हा परिषदच्या झाल्या पाहिजेत, शिक्षक त्या ठिकाणी आले पाहिजेत, त्या ठिकाणी सर्व शिक्षक आणि मॉडेल शाळा होणं हे अतिआवश्यक ह्या तालुक्यात गरज आहे. त्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचे अजितदादा पवार हे अर्थमंत्री आहेत. त्यांच्याकडनं आम्हाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही या ठिकाणी आज मी आपणाला सर्वांच्या साक्षीनं एक आत्मविश्वास देतो. आणि निश्चितपणानं अजितदादा हा एक सक्षम कार्यकर्ता आहे, ते एक सक्षम पक्ष चालवणारी व्यक्ती आहे. तो माणूस एखादा दिलेला शब्द हा परिपूर्ण केल्याशिवाय त्या महाराष्ट्रामध्ये कदापि राहू शकत नाही, त्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे. आणि जगताप साहेबांची साथ आणि जगताप साहेबांचं नेतृत्व हे तालुक्यातून पार राज्यापर्यंत नेण्याचं काम, अजितदादापर्यंत नेण्याचं काम आम्ही सर्वजण मिळून एकत्र येऊन काम करणार आहे, असं आज या ठिकाणी मी निधी उपलब्ध करून आणण्यासाठी आपणाला आजची छोटीशी मुलाखत देतो.